कसे आहात बालमित्रांनो? दिवाळीत खूप फटाके उडवले असतील की नाही? आणि मग ते फटाके जेव्हा फुटतात त्याच्यानंतर त्याचा खूप कचरा होतो, खूप कागदं कागदं अशी असतात. कोणी स्वच्छ केलं मग ते? सफाई कर्मचारी आले होते का, की तुम्ही स्वतः केलं? आजकाल काय आहे, हे काम करायला कोणाची तयारी नसते, त्यामुळे खूप कमी लोक हे काम करण्यात जातात. त्यामुळे कर्मचाऱ्यांची कमतरता भासते. बऱ्याचदा खूप दिवस कचरा स्वच्छ केला जात नाही. मग आपण तसाच राहू द्यायचा का? कुठलंही काम लहान नसतं. आपल्या घरासमोर दिसतं ना घाण, मग आपण करायला काय हरकत आहे? आपले पंतप्रधान पण माहिती आहे का तुम्हाला? त्यांचे वडील चहा विकायचे आणि आज पहा ते किती मोठ्या पदावर आहे. ते पण आपल्या वडिलांना मदत करायचे, चहा विकायचे, त्यांच्यासोबत काम करायचे. कुठलंही काम लहान नसतं. आज मी तुम्हाला अशाच एका मुलाची गोष्ट सांगणार आहे. ओहियो मनात गारफील्ड नावाचा एक मुलगा आपल्या आईबरोबर राहत होता. त्याला वडील नव्हते. त्याची आई जंगलात लाकडं कापायची, गावात जाऊन ती विकायची. तेव्हा हा मुलगा खूप छोटा होता. आता तो इतका लहान, याला एकटं कसं सोडायचं, त्याला जंगलातले कोणी प्राणी त्रास देतील का, म्हणून घाबरून त्याची आई बाहेरनं कुलूप लावून चालली जायची. तिला खूप वाटायचं आपल्या मुलांनी शिकावं, छान मोठं व्हावं, आणि ती त्याचे खूप लाड करून त्याला चांगल्या शाळेत घालायची, त्याचं प्रत्येक गोष्ट ऐकायची, प्रत्येक हट्ट पुरवायचा प्रयत्न करायची. आणि त्या मुलाला पण आपल्या आईचं हे सगळं करणं जाणवत होतं. त्याला जाणीव होती आपली आई आपल्यासाठी कष्ट करते, आपल्यावर खूप प्रेम करते. आणि त्याला स्वतःला पण अभ्यासाची खूप आवड होती, त्यामुळे मग तो मन लावून अभ्यास करायचा. असं करता करता चांगल्या नंबराने पास होत तो मोठा होत गेला. आणि मग त्याला एका लायब्ररीमध्ये काम मिळालं. आता त्याला वाटलं लवकर आधी कामाला सुरुवात करावी म्हणजे आईचे कष्ट कमी होतील. लायब्ररीत साफसफाई करायचं काम मिळालं. आणि त्या लायब्ररीत मग त्याला साफसफाई करता करता मग थोडीशी पुस्तकं दिसायची. मग त्यांनी परमिशन मागितली की मला हे वाचता येईल का? लायब्ररीच्या मालकाने त्याला हो म्हटलं. तो मन लावून ती पुस्तकं वाचू लागला. खूप मेहनती होता तो. असं करता करता चांगल्याने शिकला, त्याला नोकरी पण लागली. पण त्याला स्वतःला फक्त नोकरी करणं, आपलं पोट भरणं एवढंच आवडत नव्हतं. तर तो सेवाभावी होता. आपल्या देशवासियांसाठी कष्ट करावे, आपल्या वेळेचा सदुपयोग करावा असं त्याला वाटायचं.
आणि असं शिकत शिकत एक दिवस तो अमेरिका राज्यातला राज्यसभा सदस्य निवडला गेला आणि पुढच्या काही दिवसातच राष्ट्रपती पदावर त्याला बसायला मिळालं. मनात काही करायची जिद्द असेल, दुसऱ्यांसाठी चांगलं करायची इच्छा असेल तर आपोआप अडचणी दूर होत जातात. देव कुठल्या ना कुठल्या रूपाने मदत करतच. बाबासाहेब आंबेडकर यांचंही नाव तुम्ही ऐकलं असेल. एक काळ तर असा होता की कोणी आपल्याबरोबर त्यांना जेवायलाही नव्हतं बसत, पाणी नव्हतं देत. पण आज आज त्यांचं किती नाव आहे. आपल्या भारताच्या घटनेचे शिल्पकार आहेत ते. प्रसिद्ध उद्योगपती अंबानी, त्यांनी पण सुरुवातीच्या काळात पेट्रोल पंपमध्ये काम केलं होतं. अशी अनेक उदाहरणं मिळून जातील की ज्यांनी सुरुवात अगदी लहान कामापासून केली आणि आज ते खूप यशस्वी आहे, उच्च पदस्थ आहे. आपण विदेशाच्या लोकांच्या स्वच्छतेची तारीफ करतो. तुम्हाला माहिती आहे, तिथे ज्यांच्याकडे कुत्रा असतो ते कुत्र्याला जेव्हा बाहेर फिरायला नेतात तर हातात ग्लोव्हसुद्धा घालून जातात की कुत्र्याने शी केली तर ती उचलायची आहे. या गोष्टीची पण घाण कोणी बाळगत नाही. मग काय मित्रांनो, तुम्ही पण आजपासनं कुठलंही काम करायला तत्पर राहाल ना? कुठलंही काम छोटं नसतं. आपला देश आपल्यालाच स्वच्छ ठेवायचा आहे. मग बाहेर घाण दिसली तर कोणी येईल, ती स्वच्छ करेल याची वाट बघत बसायची नाही. आपल्या व्यवस्थित डस्टबिनमध्ये टाकतोच की नाही? आपलं घर जसं आपण स्वच्छ राहू देतो, खराब होऊ देत नाही, तसंच बाहेर गेल्यावरही डस्टबिनमध्येच कचरा टाकायचा. कोणी बाहेर टाकताना दिसलं त्यांना म्हणायचं, सांगायचं. कधी कधी खरंच खूप वाईट वाटतं. ऑटोमध्ये जाताना, बसमध्ये जाताना स्वतः ड्रायव्हरसुद्धा कित्येकदा थुंकत असतात रस्त्यावर. आपला देश, आपला रस्ता खराब होतो याचं भानही नाही राहत. मुलांनो, तुम्ही असं कधी करू नका. कराल ना एवढं? चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा गोष्टीसोबत. तोपर्यंत बाय.